नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हैदराबाद गॅझेट यादी आलेली आहे. आपले आडनाव आणि आडनाव शोधा आणि तयारीला लागा. सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपले आडनाव देखील या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य हैदराबाद गॅझेट यादी आलेली आहे. आपले आडनाव शोधा आणि लागा तयारीला. चला तर मग जाणून घेऊया. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पहा या ठिकाणी अपडेट काय आहे. हैदराबाद गॅझेट यादी ऐंशी पेजेसचा हा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सकल मराठा समाजापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे. पहिलं स्लाइड बघा. मुख्य कुळवंश गोत्र देवक राजाचे नाव विजयशस्त्र मूळगादी बेचाळीस निकम सूर्य पराशर कळंब उंबर प्रभाकर वर्मा खजीर कर्नाटक मानव्य वेळू रुद्राक्षमाळ आभरण. उपकुळांची नावे बघा. उपकुळांची आडनावे निकम अवताडे कंकाळे कंक कनक नारायण काळोखे काळोखे कोलाले कुडारे कुंबे खलाटे गजमल गंग गाळे गुणे गुडे गोक चावडे चिनगे चिमणे जाळे जीवनिक डोंगरे ताके ताटके. तसेच पाहू शकता कशा पद्धतीची आडनावे आहेत. तिवोले त्र्यंबके दंकणे दांडगे धरते धरगडे धावरे धामडे धापसे धरसो नरखांब नवरसे नवरत्ने निकडे निकम निचवे नवधरे पर्वतराव पिंपळकरड पुवेले वनकर वडे वर्गे वावनकर वारेकर भोजने मस्के मटारमक रक्ते वननर सराते समके सावळे सावळे या ठिकाणी पाहू शकता. सारक हलीम हंडव हाकणे हे झालं या ठिकाणी उपकुळाची आडनावे निकम. त्यानंतर बघा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं देखील आडनाव या ठिकाणी असू शकतोय. मुख्य कुळ वंश गोत्र देवक राजाचे नाव विजयशस्त्र मूळगादी मालुसरे सूर्य कश्यप कळंब भास्कर वर्मा कट्यार महाराष्ट्र. मालुसरे उपकुळाची आडनावे बघा. गोवारकर गोवारकर गोवार गोडकर झुडपे झुरे टाळकुटे दिपे देनारकर वथले वहाळे म्हातारमारे मांगा मांगाडे माकोने मावडे मातेरे मनमोत मालुसरे मोरमारे सोले सोनबान सोरोते हडपी हपसे हळदे हसनापुरे हाडे हावरे. हे झाले उपकुळाची आडनावे मालुसरे या ठिकाणी या आडनावाचे पाहू शकता. त्यानंतर पवार, पवारमध्ये कोणकोणते या ठिकाणी वंशिष्ठ कळंब पाहू शकता तुम्ही. अबोटे आमेडकर बघा तुमचं देखील आडनाव याच्यामध्ये असू शकतोय. ओघे उबाडे कणसे कळसकर कालगे कोडगे कोदे कौस्तुभे खजिनदार खरनार चांदणे जैदळे डुखरे डुंबरे दलपे, दुखंडे, दुर्गे, धवळे, धारराव, धुगरे, नळकांडे, निंबाळकर, पतया, परमार, पवार, पोरे, वने, वने बंद, वागजे, वाणघडे, वाघमोडे, बोधे, भयाल, भालगोडे, भुजव, भुसारे, मढे, मरमरे, वळे, माळवदे, मांडभवर, यंडे, योगेश्वर, योजिते, रोकडे, लांडगे, वाघजे, वाघचोरे, विश्वासराव, सिंधील. हे झालं पवार. त्यानंतर पुढे आहे गव्हाणे. बघा, उपकुळाची आडनावे गव्हाणे, चंद्र, कौशिक, पंचवल्लभ, इंदुवर्मा, खांडा, आळे, आडे, कसार, कामोले, कोंगोरे, कोंगरे, खंदोले, खडक्कर, गलरहा. बघा, अक्षर खूप सूक्ष्म आहे, त्यामुळे वाचताना थोडंसं मिस्टेक होईल. गवळ, गहाणे, जोगे, जागवेकर, जोते, जवळी, जाडमोडे, जाडेकर. तुमच्या नातेवाईकांना देखील मराठ्यांनी हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे, कारण आपलं देखील या उपकुळांच्या आडनावामध्ये आपलं आडनाव असू शकतोय. बघा, या गॅझेटचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. झाडमोडे, झाडेकर, जावडे, टडहा, टकारे, टेकाडे, डांगे, डिंकर, डवगे, ढाकुलकर, नमाडे, पाकळे, पानघाटे, पाऊलबुदे, पिरे, बागर, लेगरमले आणि वंशवार. हे झाले गव्हाणे. त्यानंतर पुढचं आहे पाहू शकता तुम्ही मालपे. बघा, मालपे, चंद्र, भारद्वाज, उंबर, शंख, इंदू वर्मा, तलवार महाराष्ट्र, तलवार महाराष्ट्र. उपकुळांची आडनावे जटाले, झळके, झाटे, झापरे, झालरे, देवतारे, फटारे, वखरे, बदरे, वलके, बदरी, बोपचे, भेटे, माकोटे, मालपे, भोरम, मोरांडे, मोरंब, मोरांडे, रेगुडे, रोंगे, लोहे, लोणकर, विराज, शतपाल, शिरगौर, हुतके, हुरसाड, हुपटे. हे झालं मालपे उपकुळ. त्यानंतर पाहू शकता पुढचं आहे कोकाटे. कोकाटे, सूर्य, कश्यप, वासू, वासुंदवेल, हळद, प्रभाकर वर्मा, खांडा, काश्मीर, सोने, रुई, कळंब. उपकुळांची आडनावे आमटे, आंबोणे, आवटकर, करकाटे, कळसकर, कर्नाटके, कानफाडे, केडे, कैकाडी, कोकाटे, कोट्याधीश, कोळसे, कोरात्रे, कोळणे, जातमुक्त्यावर, जात्यंद, दा जाभाडे, जारटे, जेठेराव, डोले, ढगे, बाचल, बाछल, बोडे, मानतकर, मेघे, वर्णे. हे झालं कोकाटे. त्यानंतर आहे ढेकळे. बघा, काटवणे, कावगे, कातवडे, कांबे, कीर्तन, कृतांत, किल्लोळ, कुथे, कुबडे, गिड्डे, ढेकले, ढेकळे, ढोल, तवारे, तट्टे, तारू, तुपकरी, तेटू, बुल, बुटले, माड, सपाट, सोडगीर, होडगीर. हे झालं ढेकळे. त्यानंतर पाहू शकता पुढचं जे आहे तेही तुमच्या समोर आहे. मलपे झालं, कोकाटे झालं, ढेकळे झालं. त्यानंतर आहे शिंदे. अप्तीकर, कुल्हार, कोले, कुरवा शिंदे, घाटे, जडायू, जडबुदे, जडे, जयशिंदे, दावळे, दाबळे, दुर्दय शिंदे, नेकनामदार, नेकुल शिंदे, नेवळे, प्रताप शिंदे, भालकर, बुरे, भेड, भैरव शिंदे, भोरे, महाकाल शिंदे, मुडे, मुंग, मुळशिंदे, मुके, मुणगेकर, मुगुल, विजय शिंदे, शिशुपाल शिंदे, शिंदे, सकल सतपाल शिंदे, सकतपाल शिंदे आणि सिद्ध सीतजा शिंदे. हे झालं शिंदे. त्यानंतर भोईटे. बघा, जोगदंड माने, बगवारे, वंगळे, बंगळे, भट्टी, भाटे, बादुर्गे, भापकर, भोईटे, महाला, मचाले, महल्ले, माहोरे, मटोंगे, मेतकर, मैद, यमदाद, यमदाहे, येवकर, येरणे, येवले, रुखे, रुद्रे, रुमणे, रोंगे, लोळे, विल्हाले, विलापे, शाब्दे, शिरखारे, शिरसाट, शिरसात, सैरवार, हिवसे, हिवरकर आणि हुनमान्य, हेदरे, हेलवे आणि हेलवडे. हे झालं भोईटे. त्यानंतर आहे पिसाळ. बघा उपकुळांची नावं, आडनावे. खाळके, खेकडे, गरड, झटपटे, घोडमारे, घोडतोडे, घोडमोड, घोडतोडे, घोडमोडे, घोडेल, ठोकाने, पिसाळ, भिंगे. त्यानंतर बोरकड, निवेदक, निळे, मैन, मेपसे, रावरे, राजूरकर, लकडे, लाटवे, लिखितकर, लिपसे, वादळ, वाणचार, सकचार, सजिते, सर्जेराव, सदाफल, संग्रामे, समगौर, सावकार, सायरे, सिरपेलकर, सिंगणे, सुळे, सुपेकर, सुभेदार, सुरपाल, सुरकर, सुष्टे. हे झालं पिसाळ. त्यानंतर आहे खंडागळे. औदिय, आवटरे, कोठारी, कोठीवान, काळपांडे, खाडे, खेडकर, खेळकर, खुपेश, खुशामते, खंडागळे, चोपडे, जगदेराव, जतने, जती, जिक्क, जितखोर, जिद्दखोर, ठोंबरे, डहाके, डिके, डोळसे, डिवरे, डोमसोदे, पतंगराव, पुजारी, पाथरकर, पायोळे, पाळोदे, पाटकर, पिंपळे, पाचकोर, बावने, बोदडे, मुकुंद, रायपुरे, वखारे आणि वखवके, वत्सराज, सानो सोनोने, हागे. हे झालं खंडागळे. त्यानंतर आहे भोगले. पाहू शकता पुढे घावरे, जीवतोडे, जोंधळे, जिरीतकर, तपकिरी, तपस्वी, तपासे, देरकर, धाडे, धात्रक, धावळ, धिडे, धरड, धोत्रे, धोटे, पाईक, पानसे, फलके, बहुरूपे, बचाटे, भोसकर, भोगले, मंगळे, मस्के, विराल, हिंगे, हेपटे, हेमंत, होतके, होनाडे आणि हैवते. त्यानंतर पुढचं उपकुळ आहे खैर. औदुंबरे, औदुंबर, औरंगपुरे, कारकुडे, कटिंग, काठोळे, कारू, खेडेले, खैर, खैरनार, जुनवटे, जुन्नरे, जुवाडे, झेपाळे, जाके, टके, टपोर, टवाळे, डिकले, ढवळे, डाखोरे, डिखोळ, डाकुळे, डिस्क डिक्कर, डांबरे, ढरंगे, डवस, ढंडारे, नाफडे, नाले, नेहते, पारकी, पिलारे, बरकड आणि बाणवीर. हे झालं खैर. त्यानंतर आहे इंगळे. अंगचोर, अरवड, अतकरे, आळके, आळसुळे, अवरीश, इंदळे, इलकमकार, इलकमकार, इने, इंगळे, इंदळे, इटखेडे, ओरसकार, ओधवे, कसूरकार, कनोज कनोजे, कांबळे, खडसे, गईपणे, चिकटे, चिंचोके, चिमोटे, चिमटे, चौधरी, चिटणीस, जगदल, जबीदारे, जबर, जंगले, टोपले, टोपकर, दुरु टुकरू, ढुमाळे, ढेपे, निरंजन, जनप्रवादे, जन्मखोंडे, जन्मपाशे, जपमाळे, त्र्यंबके, पोरे, पोटे, मांडलिक, मते, मातीखाये, रेचे, रेपे, रेखे, संगणे आणि हिंगणे. हे झालं इंगळे. त्यानंतर आहे बागवे. बघा आमिर, अरिराव, आंबेकर, इंगल, करबे, कनोटे, काश्मीरकर, खानेदार, गरुडमाने, गौरू गरुड गावंडळ, गोहिले, चित्रवाडे, चित्रगुप्ते, चिपडे, चिपटे, जपे, जन्मात जन्मा, जमखंडी, जमदाडे, झपाटे, ढोंगीराव, तिरवटे, धिवडे, धनुर धनुर्धर, धनेश्वर, धमाल, धामपाळ, धामदर, धांडे, धायवर, नहाणे, नरिगे, नायडू, निस्ताने, नेरपगार, परब, प्रभू, पासू, पांडव, प्रेमदे, बलवरसे, बलवर्वे, बांगवे, बांडगे. या ठिकाणी पाहू शकता महिवर, मोकाशे, वालुंज आणि वासिंदकर. हे झालं बांगवे. त्यानंतर आहे घाटगे. बघा करंटे, कपाळे, करकरे, कापसे, खराटे, गाठोळ, गावंडे, गाड, गाडेराव, गोडे, गोडबोले, घाटगे, घाव जोगी, जोगळे, जानोरकर, टांकेसाळ, टाकसाळे, तिडके, दिवेकर, ठिगळे, धरपाळ, नासाडे, पतडे, पाटे, बेडे आणि बोंदुरे, मरकाळे, मालोंदे, माहूरकर, मैसने, मानकर, वडीर, शेळे, शेंदाडे, सांगवी, सांगणे आणि साखळे. त्यानंतर आहे नालिंदरे. अरवट, गाडे, गोरले, गोचिडे, गोल्लर, ढोसे, नलिंदरे, दिवे, वादले, बोरेकर, भारंबे, बिसहारे, महलवाहा, मानखेरे, मोरखडे, मोडक, मोडसे, येलेकर, एकडे, राकडे, राकस म्हणजे राक्षस, रावणकर, रूढ आणि सरप. हे झालं नालेंदरे. त्यानंतर आहे रेणुसे. अनंगवीर, उपसे, गौळकर, गोडसे, चलपे, चलाक, चवले, चळवळे, चांदूरकर, चिकतेकर, चोखट, टक, टखार, टबी, टावरे, दुधाडे, देवड, भासूर, भिवनकर, बैसूर, मातले, मांगुळकर, रेणुसे, शमणे आणि षडंग. हे झालं रेणुसे. त्यानंतर पाहू शकता बघा कशा पद्धतीने आहेत थोरात. बघा कुलवादी, कुरमप, कुमार, कुलवान, कुलीन, कोरे, खांडोरकर, खांडोकर, खांडोकर, गुहाल, घोरपदे, धर्मेला, तामखेडे, ताटे, तिवक्षेकर, थोरात. त्यानंतर आहे थोटे. बघा कुसुम, केकणे, कोठाळे, कोटे, खोंड, गायगोल, गुडवे, गुडवे, घाटगे, चिरकाळे, चिरपल, जालगुंज, जिंजकर, ढाकरे, थोटे, नरखम, नायक, पाटील, पुसंदकर, पेठे, पेठे, पेटे, पेठे, बिहाडे, यादगिरे. त्यानंतर बागराव, कालाटे, कैलासे, गवसे, गजरे, गजपाल, गजहंस, गजानन, गजवळ, गणेश, गंगाधरे, गलमने, चित्रे, चितारी, चित्रकार, चिंदकार, नरवाडे, पारतकार, पाठलीय, पठारीय, पाते, पाल, पालये, पिंदुरकर, बागराव, बेले, बोके, बेसरे, बोचरे, वालसिंग, वाकुळदे, वाणियडे, वारोकार, वांदे, वांगे, विधडे, विधाते, विध्याने, शित्रे आणि शिरखरे. त्यानंतर आहे माने आडनाव. अनंत, आचटे, कावडे, गुहाणे, गुहाकोर, गुहाकार, चांदेलवीर, चुटे, चुमके, चुराडे, तलखे, तबोबले, तलासे, तिरोकार, देवमाने, धुर्दे, धन, पिशाच, धन्वंतर, धनाधारी, नाणेकर, पवले, फटफट, फटफट, फटकळ, वरडे, बदखल, बदसुरे, बदसुरे, बहेजोखोर, बोरजे, माने, माळी, मांडोकर, मारवणे, मेढे, मोंड, राजमान्य, रेखे, रोहनकर, लांडे, लोकेगावकर, तिवसकर आणि हिंगणकर. हे झालं माने. त्यानंतर आहे शितोळे. बघा, आवाळे, आलट, कवळकर, जाने, जवळकर, जवळ जळबंकर, दंडघोर, दवते, दवे, दावणे, दही, दाऊदपुरे, दातारकर, दानी, धनदार, भागडे, भुंबर, भेटे, भुटे, मुजेवार, मुरकुटे, मुरकुंड, मुरकुटे, मळे, रहाणे, लांबट, लाट, शितोळे. त्यानंतर गायकवाड एक अचल, अचाह, अवदानी, असुरे, अडसुरे, अरवले, करमट, करले, कवळे, करजारी, कांजन, कपाळफोडे, कासारे, कारकर, कहार, कानडे, कांत, कातले, काने, किरकिरे, कुठे, कोडे, खरे, खपाडे, गराडे, गडूर, गाडवे, गायकवाड, गायके, गायकी, चा गावळ, चक्रवर्ती, चक्रपाणी, चक्रवाक, चंद्रे, जाज्वल्य, जादूगीर, जाचक, जिरे, जुने, जिले, दिवटे, डिंगे, डुकरे, धीवर, ढोरे, तळवळे, ताकटे, तागनाळे, दातार, दातारे आणि दुरंगा, देवळे. हे झालं गायकवाड एक. त्यानंतर दळवी. बघा, उपकुळाची आडनावे उमाळ, उल्ले, उत्तरखेडे, कलाम, कोंदे, डोंगरे, खंड, जोडे, तराये, तराळे, तळाये, तळाये, ताको, जा ताजणे, तिजोर, थोपटे, दमे, दळवी, धांदे, निकट, नांदूरकर, बंगाले, भारसाकळे, मोळकर, यदाखे, रहाटे, सातारकर. त्यानंतर पाठारे पाहू शकता. बघा, खडके, घडके, घारड, घुले, नरके, नरकाडे, नागतोडे, नाकाडे, नागे, नाझीरकर, नाथ, नादार, नांद्रे, निकलंग, निखाडे, निश्चित, पाखरे आणि पाठारे, बोलाकर, माई, रईराव, रासम आणि हिंगणे. पानसरे बघा. बघा, येयाचित, अरविंद, इंधळे, दळवे, दाबणे, दापूरकर, पानसरे, रजपूत, राहुडकर आणि रांगणकर. त्यानंतर आहे गुजर. बघा, गुजरमध्ये उपकुळांची आडनावे आकर्ण, आकर्ण, तसेच पाहू शकता आगलावे, कालोकार, कांडेकार, किटे, कोठरकार, खाकरे, गंगधडे, गुजर, गुजराती, गुर्जर, गुमास्ते, खासे, खासेराव, इरले, झरके, झल्लर, झिंगटे, झिंजोटे, झिपटे, झिरझिरे, डांगरे, डाप, डाखोडे, डांगरे, नायकवाड, बधरावार, बधरावार, वडारे, बाविस्कार, बुलके, बोलके, मगरमग. त्यानंतर आहे सुर्वे. बघा, उपकुळाचे आडनावे उंदरे, उंदरे, करपे, करणे, काठे, कुराडे, कुवर, खरटा, खरडे, गवसे, गावंडळ, गिरगुट, घाड, घोडे, घाणे, गिरटे, डंबीर, डेगणे, डोईफोड, ढोणे, ढेरे, तळवटे, नाईक, नाके, नाकेदार, पुणे, पाखणे, फलकर, भांडवलकर, मळे, मोने, राजवाडे, रासने, रावळ, रेडे, ललाटे, ललिते, लफंगे, लटके, लाहुडकर, वजरे, वझे, वाळके, विंचूरकर, विलाळे, शेंडे, शितोळे, सुर्वे, सणसणे, सरडे, सराटे, सावळे, सावतकर, सावतोरे, सिरसाळे, शिरसाट, सिंगार, सोठे, सुरंगे, सोनाने, हकीम, हक्कदार. हे झालं सुर्वे. त्यानंतर आहे विंचार.
विंचारे, चोपणे, चौकने, चोपदार, चौकडे, चौकीदार, झाळे, घाटकर, तोडकरी, तोटे, दूधगाव, दोड, दोडे, धर्मारे, धरसाडे, धर्माळे, धर्माळकर, धनदर, पेटकर, फोळे, फौजदार, भुसकुटे, मापारी, मिर्झापुरे, मिसार, मीन, मोहितकर, मोळेकर, विराज, विचके आणि विचारे. त्यानंतर आहे शेलार. बघा उपकुळाची आडनावे. कवी मंडन, कराडे, कलखात, कालेकर, कावरे, धबडवान, धुडे, नागले, पोले, पाचपांडे, फुंके, पुस्करे, वाखोडे, बाकोडे, भांड भगत, मात्रे, मोवाडे, मांगटे, मिरे, विसई, शिलार, शिलाहार, शेटगे, शेंडगे, शेलके, शेलार, शेलारे, सावदे, सोनेवाणी. त्यानंतर आहे सालवे. झराडे, जावेकर, जीवदेऊ, जीवतोडे, जुनारे, जेनेकार, जैन, जहागीरदार, बहाल, बोरसे, भालतिलक, भुमेर, भुरणकर, बेडाळकर, मुदवाट्या, मुबरकर, मुडे, मुसळे, मुरुख, स्वामी, वाह, सातव, सालव, सालवे, साळवे आणि शलिवान, श्रावणे. त्यानंतर आहे पलांड. उंबरकर, उदापुरे, खुंजे, खोरगाडे, खल्लेरे, खोत, गवाड, घोकेत, घा घोरपोडे, ढोकळ, पलांडे, पलांड, वागरे, भाळे, मरगाव, मरवागडे, लाखे, लांगवे, लालये, तामदाडे, लिथारे, तेळे, वसरईके, व्यवहारे, शिरसकर, सबाने, सतेजे, सतेले, सयड, सरनाईक, सरोदी, साखरे, समाले, सातने, सावळे, सावरकर, सावरे, सुंजे, सुंदरकर, सुरते, सूर, सुमंदकर, सेकापुरे आणि सोंदरे. हे झालं पलाड. त्यानंतर आहे राऊत. बघा इसदर्गे, घाईट, गळचटके, चव्हाळ, चावके, चाबके, चिंदरकर, वाटे, भिकारी, भिल्ल, मालठाणे, मांजरेकर, रत्नाकर, रसाळ, रसिके, राऊत, रायमुले, लोणे आणि सासरकर. त्यानंतर आहे फडतरे. खोडे, खांडे, गडम, गवाणकर, गारमोळे, गांडकाटे, गीते, गिणे, गोल्हार, चमित, निहा, झडपे, झरे, नरिंगे, पडल या ठिकाणी पडूल, पडाळे, पडाडे, पथारे, परवाली, फडतरे, फडणवीस, भारके, बकडे, भेड, बोळणे, बक्षा, सेत्री, भसा, क्षेत्री, लाबडे, लिखे, वाघाळे, वाघोळे, वावळे, शिवतारे, शिंगडे, शेलारे, शेलोरे. हे झालं फडतरे. त्यानंतर बाबर. बाबर बघा घाटोड, चिंचपुरे, चिंचवर, चिंचगर, चिंचलकारे, चिंचुळकर, चिरंजीव, चिरायू, धामोडे, धोवे, नरे, नर्तके, नवन नवडे, निकुंभ, निडर, निचेष्टे, निजरूपे, पटनवार, परवाल, पांगधुणे, पिवळ, पोटे, पोतणीस, पोशिंदे, वारबुदे, वावर, बोरकुटे, बोचे, बोडेकर, महलकर, मंदीसूर, रावतकर, वालुवे, वायझोडे, सेलकर. हे झालं बाबर. त्यानंतर आहे पांढरे. घाटे, घुमारे, दहापुते, दहापुते, नगवाडे, नांदुरकर, नागमोडे, नाटेकर, निशा, निमखेडे, पहा पहा पहोकार, पाखंडे, पार्टे, पाटकर, पाठीखेडे, पाटोळे, पाखंडे, पाडे, पांढरे, पुडकर, रहाटे, रणदिवे आणि रायणे. त्यानंतर आहे मोरे एक.
अवचर, अमया, अहमदाबादकर, अथाचार, अवचरे, अविचारे, आगवान, आवळे, आडवले, इन्शुळकर, इस्लाम इस्लामपूरकर, कडुसकर, करण, कायपते, कार करणखरे, कलशाते, कस्तुरे, कागल, काळभोर, काले, कांदले, किरणे, कुंभकर्ण, केशर, केसकर, केसरकर, केसरी, खवले, गंडे, गोळे, चणे, चत्रे, चिंचघरकर, जितेकर, झिरपे, झिंगे, ढोकरे, तांबे, दरेकर, दौलतराव, दिगांबरे, दिवटे, दुसुसकर, देवकर, देवरुख, देवारे, दोरीक, धिरडे, न धुळप, नवरे, नरवरे. त्यानंतर नागवे. हे झालं मोरे. त्यानंतर भोसले बघा. बघा भोसले अवतार, उबाळे, ओढाळे, कच्छवाह, कळसे, कडू, घोरपडे, चावले, देवस्कर, धोरणे, नकाशे, पटाले, पावले, पोल्हार, फले, बनसोड, वड, बोर्डे, भोसले, महाजन, रणबागुल, राव, लोखंडे, विधाते, विरस, शिसोदे, रु सारुपे, सावंत, भोसले आणि हिवराळे. त्यानंतर आहे ढोणे. बघा ढोणेमध्ये काय आहे? कायपती, काजे, कूर्मवंशी, कुलदीप, कुशवंशी, कोरमी, कुहटे, कुटे, कुशोर, गुरोलकर, ढोणे, ढोंगळे, तरहाळ, तलपे, तलमले, तिमाने, बुकामे, मडावी, महाते, सोनवते. त्यानंतर आहे ढमढेरे. अघोर, अजात शत्रू, आधार, किरवंत, किर्लो, किरकिटे, किरमिरे, खामनकर, खेदेकर, खेसिपी, गायधनी, गारदी, गारुड, ढमढेरे, ढुमणे, ढेंगडे, ढेले, ढोले, ढोलम, डोगे, दिघडे, दिमाखे, बागडे, बायगुंडे, बुरवाटे, वन वनारे, वरपडे, वटे, वटवटे, वाडे, वातारकर, विशाळ आणि वरवंटे. त्यानंतर आहे कदम. बघा कदममध्ये आडनावाची उपकुळाची आडनावे अखंड, आखडे, अघटे, आवाळे, कदम, काजळे, कावळे, कळंब, कालगे, काल, कारळे, कण्व, कलद्रुप, कुवल, कुलकर्णी, कोल्हे, खडपे, खडपे, खाते या ठिकाणी गागुळ, गाताडे, घाडे, घोडे, घोरडे, जायजुने, डोईजड, तकटे, तकतके, दाखदेवडे. त्यानंतर देवर आहे धडशिरके, धुकाटे, धुत्रे, धूळ, धुदाड, नावरे, नुपरे, नुपुरे, न्याहारे, घामे, बनवे, वारसे, बाले वालेकर, बारबुदे, वाळ, विरत, बोंबाटे, बोराटे, बोठर, भासे, भालेकर, भिसे, बिरा, सलगडे, मुंगे, महिपाळ, रायगडे, वराडे, वाडके, सोडगे, हिरे, मुंगळे आणि रांगणेकर. हे झालं कदम. त्यानंतर आहे लाड. बघा अवतारिक, इंद्र, इंदिरे, उदार, उदांत, उंबरे, करमटे, कागदे, कुत्ते, गडवे, गिजरे, गिरमे, गुजगुजे, गुजरे, तळोकार, तिखे, तिटवे, तीर्थराज, दांडेकार, धनिक, धवाल, दिसाल, धिकड, धीर, नारे, नासणे, नागपे, परभे, पाटील, पाटीदार, पालपले, पालपते, पेटेल, पेवे, फटिंग, फणीवर, फणीद्र, वकात, बळोदे, बळोदे, वारे, भट्ट, महाकुल, मरमरे, मरमदे, मानपूरकर, मापर, मारवाडी, मासरंग, मांडवे, माळवणे, माहूरकर, मोहिते, रडेकर, राऊळ, लताळ, लंगोटे, लाड, वसू, वळोदे, शेळकी, ससाणे आणि सुसीर. त्यानंतर पाहू शकता खडतरे.
बघा, अडकिने, कळमकर, केसरकर, कोहळे, खडतरे, खरळ, खिल्लारे, खंडार, खिलारे, खंडार, झिबळे, जिनेश्वर, जिनगरे, जुये, जुगले, झुरमुणे, झुलणे, झोले, ढाके, नखाते, नमाळे, नकासकर, नमाळकर, नारंतर, निस्ताने, निलखन, पवरे, परवान, पिंपळशेंडे, पुरळकर, पायघन, पाचमोहर, परसकर, पाहपळ, पत्रे, पाचभाई आणि पारधी. त्यानंतर आहे जगदने. बघा, अर्णव, अवचितराव, आचार्य, कारणकर, कलचुरी या ठिकाणी किटुकले, किल्लेदार, किलोर, कोरपे, कोयते, कोतलकर, खडणकार, खिरड, गांजरे, जगमल, जगधने, जागल, जिरजुंडे, डंबाळे, डोंगरकर, बाजारे, बघेल, वाघेल, वाळसकर, भाकरे, तडफडे, तनरी. त्यानंतर आहे नलावडे. बघा, उलंगे, खुबराळे, उलगे, खुबराळे, गेडे, चत्रे, चत्रे, जरामुंडे, दडशिरक, धवालकर, नलगे, नलावडे, नलवाडे, नलबारे, नलायडे, पारदे, पार्ले, वडखले, बाकटे, बनसोडे, बुंदेले, मालो, मावळे, राखडे आणि वचके. त्यानंतर पाहू शकता कशा पद्धतीने आहे आपले ढमाले. बघा, ढमालेमध्ये अजमते, आले, उचले. बघा, उंबरठे, कठोरे, करोडीकर, खंगोल, खंडाळ, खराण, खराणे, खरं, खिलाते, गनिम, गणे पाहू शकता. ढमाले. ठाकूर बघा, ठाकरेमध्ये एवढे या ठिकाणी उपकुळाचे आडनावे आहेत. महाडिकमध्ये गवळी, गौरी, घनगोर, घनश्याम, घायाळ, धनाकर, धावट, गुगुलकर पाहू शकता. त्यानंतर तेजे आहे. तेजेमध्ये देखील तुम्ही आडनावं पाहू शकता उपकुळांची. कुत्तर मारे, कुरमुरे, कुरकुरे, खापणे, खानविलकर, गवार, गरपाळ, गंगानाईक, तुपटे, तेजे. त्यानंतर बांडे पाहू शकता. महांबर बघा तुम्ही तुमच्या समोर आहे उपकुळांची आडनावे. राणे, राणेमध्ये बघा कोण कोण आहे, चतारे आहे, दुनेदार, दुर्दे, दुर्दारे, धुरधर, दुफाटे, देवमाया, सिंग, राणे. त्यानंतर आहे फाळके, खोकले, खोडके, चनोरकर, चाळक अशा पद्धतीने शिरसाट, शिवणकर, शिलेदार. प्रतिहारामध्ये अच्युत, इंद्रो, गोहमारे, इंदो, गोहमारे, गोद्र, गोविंद, ठाणेदार, दगडदाव पाहू शकता. त्यानंतर राष्ट्रकूटमध्ये कांचन, कौतुक, कोरमी, टोपे पाहू शकता. सावंतमध्ये बघा जोमदार, तेजपुरे, वाहक, कांबळे, कसले, कठोर, करणे, इस्मुलकर अशा पद्धतीने. हरपळेमध्ये पाहू शकता. मोहितेमध्ये बघा धायबर, जगताप, चालुक्य, पिंगळे, ढवळे, काकडे. स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. धर्मराज, शंकपाळ, तसेच देवकते, राठोड, आंगणे, शिर्के, पालवे, हंडे, फाटक. बघा सांबारे, सिसोदे, मधुरे, तावडे, निसाळ. बघा अशा पद्धतीने हैदराबाद गॅझेटची यादी आलेली आहे. आपले आडनाव शोधा आणि तयारीला लागा. सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ही यादी आलेला आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ देखील शेअर करा. बघा अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपले या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.